हे बाटली इथे ठेव ना.
हे नाही रे. Home made आवळा कॅंडी.
आवळे वाफवून घेतले.
तर ते व्यवस्थित सोलून ते साखरेच्या पाण्यात 1.5 दिवस तब्बल मुरवून घेतले.
त्यानंतर काढून पसरून ठेवले.
आत्ता सूर्यप्रकाश जास्त नसल्यामुळे हे OTG मध्ये वाळवून घेतले.
वरतून त्याला थोडंसं मीठ आणि पिठी साखर लावली. आवळा कॅंडी तयार.
आपण आवळा साखर घालून मुरवून घेतला होता, त्याचं हे उरलेलं पाणी, ज्याचा वापर तुम्ही आवळा सरबत म्हणून पण करू शकता. मुलांना सारखी चॉकलेट देण्यापेक्षा अधूनमधून आवळा कॅंडी कधीही चांगली.
हे सुरभी, काहीतरी तोंडात टाकायला नाही का गोळी वगैरे काहीतरी असेल तर?
ए गोळी वगैरे नको, हे बघ घरी केलेली आवळा कॅंडी खा, तुला फ्रेश वाटेल.
आवळा कॅंडी घरी केली आहे?
येस.
इंटरेस्टिंग, मस्त आहे.
एन्जॉय.
हे बाटली इथे ठेव ना.
ए नाही रे, चल.